नमस्कार मित्रांनो, सरकारी अनुदानावर मोफत पिठाची गिरणी, सायकल, पिको फॉल मशीन व इतर वस्तूचे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर जिल्हा परिषद अंतर्गत सर्वसामान्य नागरिकांसाठी व शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जातात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जिल्हा परिषद मार्फत अर्ज सुद्धा मागवले गेलेले आहेत. तर जिल्हा परिषद सातारा कृषी विभाग अंतर्गत जिल्हा परिषद स्वनिधीतील वैयक्तिक लाभाच्या योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस साठी अर्ज मागवण्यात आलेले आहे. तर अर्ज त्या त्या पंचायत समितीकडे सादर करणे हे आवश्यक आहे. तर यामध्ये कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, समाज कल्याण विभाग आणि चौथा आहे महिला व बाल विकास विभाग या अंतर्गत हे तुम्हाला अनुदान दिले जाणार आहे. तर सर्वप्रथम आपण कृषी विभाग पाहून घेऊया. तर त्यामध्ये चार पॉइंट आहे. सर्वात प्रथम पॉइंट आहे दोन एच पी विद्युत चलित कडबा कुटी यंत्र विद्युत मोटारसह पुरवले जाणार आहे. दुसरं आहे ट्रॅक्टर चलित रोटावेटर. तिसरा आहे कृषी यंत्रणाकरिता पलटी नांगर, पाचट कुटी यंत्र, खोडबा तासणी यंत्र आणि पेरणी यंत्र इत्यादी वस्तू. चौथा आहे पॉवर विडर. हे असे चार पॉइंट कृषी विभागाअंतर्गत दिले जाणार आहे. दुसरा आहे पशुसंवर्धन विभाग, यामध्ये दोन पॉइंट आहे. तर सर्वप्रथम जिल्हा परिषद अंतर्गत कामधेनू आधार योजना, त्यामध्ये एक दुधाळ म्हैस किंवा संकरित देशी गाय वाटप करणे या योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी महिला लाभार्थ्यांनी अर्ज करायचा आहे. दुसरा आहे जिल्हा परिषद अंतर्गत सर्वसामान्य लाभार्थी पन्नास टक्के अनुदानावर पाच शेळी व एक बोकड वाटप करणे या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांनी हा अर्ज करायचा आहे. तिसरा आहे समाज कल्याण विभाग, यामध्ये सर्वप्रथम विज्ञान शाखेत शिक्षण घेत असलेल्या दिव्यांग व्यक्तीकरता लॅपटॉप, शैक्षणिक साहित्य पुरवले जाणार आहे. दुसरा आहे पाच टक्के निधीतून राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुका स्तर प्रावीण्य मिळवलेल्या ग्रामीण भागातील दिव्यांग खेळाडूंना हा अर्थसहाय्य दिला जाणार आहे. त्यात आहे तिसरा दिव्यांग लाभार्थ्यांना तीन चाकी सायकल. चौथा आहे दिव्यांग लाभार्थ्यांना तीन चाकी स्कूटर पुरवले जाणार आहे. आणि पाचवा आहे अतितीव्र दिव्यांग लाभार्थ्यांना निर्वाह भत्ता येथे दिला जाणार आहे. त्यानंतर चौथा पॉइंट आहे महिला व बाल विकास कल्याण, यामध्ये ग्रामीण भागातील महिलांना पिठाची गिरणी सर्वसाधारण अर्थसहाय्य पुरवले जाणार आहे.
दुसरा आहे ग्रामीण भागातील महिलांना पिको फॉल मशीन करिता अर्थसहाय्य यात दिले जाणार आहे. तिसरा आहे ग्रामीण भागातील महिलांना व मुलींना सातवी ते बारावी पास मुलींना संगणक प्रशिक्षण अर्थसहाय्य येथे दिले जाणार आहे. त्यानंतर आहे पाचवी ते बारावी पर्यंत शिकणाऱ्या मुलींना लेडीज सायकल अर्थसहाय्य दिले जाणार आहे. आणि शेवटचं आहे ग्रामीण भागातील महिलांना पिठाची गिरणी विशेष गट अर्थसहाय्य येथे दिले जाणार आहे. तर वर नमूद केलेल्या विविध प्रकारच्या योजनेसाठी जिल्हा परिषद सातारा अंतर्गत अर्ज मागवण्यात येत आहे. यासाठी अनुदानाची मर्यादा पन्नास टक्के पासून शंभर टक्के पर्यंत असणार आहे. तर मित्रांनो, यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे ते आपण इथे पाहणार आहोत. सर्वप्रथम शेतीचा आठ अ उतारा तुमच्याकडे असलं पाहिजे. दुसरं आहे आधार कार्ड, बँक पासबुक, छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, त्यानंतर रेशन कार्ड तुमच्याकडे असलं पाहिजे, पशु वैद्यकीय अधिकाऱ्याचा पशुधन उपलब्धतेचे प्रमाणपत्र असले पाहिजे, त्यानंतर सिंचन सुविधा पुरावा आणि शेवटचा आहे ट्रॅक्टरचे R C T C book हे तुमच्याकडे असलं पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर महत्त्वाची सूचना म्हणजे अर्जदार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असल्याचा अर्जासोबत सक्षम प्राधिकाऱ्याची जात प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक असणार आहे. दुसरं आहे अर्जदार अपंग प्रवर्गातील असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याच्या कडील अपंगत्वाचे प्रमाणपत्र जोडणं बंधनकारक असणार आहे. अर्जदार महिला असल्यास महिलेच्या नावे शेतीचा आठ अ उतारा आवश्यक राहणार आहे. आणि शेवटचा आहे प्रवर्गनीय राखीव लाभाचे प्रमाण अनुसूचित जाती पंधरा टक्के, अनुसूचित जमाती सात पॉईंट पाच टक्के, अपंग पाच टक्के, महिला तीस टक्के व उर्वरित इतर नागरिकांसाठी असणार आहे. तर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देऊन ठेवतो, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन या पिठाची गिरणी, सायकल यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा झाला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.